बघा सूर्य बघा किती मस्त. फोटो काढ, हेल्मेट घालून फोटो काढायचे. अहो, अहो, अहो. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो Konkani Suyog या चॅनलवर. तर सर्वप्रथम सर्वांना शुभ सकाळ. तर आपण निघालो आता एकविरेला जातोय. सकाळी वाजले सव्वा सात झाले. आता जाऊया एकविरेला, कारण की पुढे पण स्पॉट करायचं आहे. तर रात्री आपलं लेट झालं, रूम नीट दाखवता नाही आली. बघा इकडे बेड, सगळी आता तयारी करतात, शूज वगैरे ते असे इकडे रूम वगैरे क्लीन आहे, एकदम नीट आहे, काही टेन्शन नाही. मी याचं फोन नंबर, कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनला टाकतो. आणि ही बाल्कनी थांबा, मग बाल्कनी दाखवतो. इकडे बाल्कनी आहे, हां भली मोठी बाल्कनी. आणि इकडे असे पब्लिक, इकडे रोड बघा, सूर्य बघा किती मस्त. आता आपण एकविरेला जाऊन याचा आनंद घेऊया. चला इकडे जरा फोटोशूट चालू आहे, फोटो वगैरे काढतायत. आपण आता झाले सगळे रेडी, आता निघूया. चला भेटू एकविरेला. आता चढ बघा चढ, हळू नको गाडीवर, हळू नको. आणि फायनली चाललोय, आता चाललोय दर्शनाला. हळू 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 घे. पायऱ्या स्टार्ट झाल्यात तरी गाडी अर्धी आपण वर आणली. हा तेव्हा वर जायचे. चला दमलेत वाटतं इथेच. आलो आता वरती, तर लाईन बघू आतमध्ये डायरेक्ट. बरं झालं सर, दर्शन घेऊया. लेण्यात बघायचे असेल तर तिकीट आहे इथे. चला शूज काढू आणि आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ. आलेत का रे? कुठे रितेश? कुठे रितेश? लवकर आल्यामुळे गर्दी जरा कमी भेटले. आतमध्ये डायरेक्ट आतमध्ये भेटले गर्दी. काय होतं? हम्म इथून इथून पोचलो आता इकडं. तर जवळजवळ दर्शन होईल आपलं आता.
पुढे कॅमेरा नाही ना आला.
चालतं आहे लगेच दे मला. आतमध्ये एंट्री. इथून लाईन चालू झाले. गर्दी बघा, काही वाजत आलेत नऊ वाजत आले तरी गर्दी आहे. तर दर्शन झालं आमचं. लवकर आलो म्हणून लवकर दर्शन झालं नाही.
हम्म अजून लवकर आलो असतो तर अजून लवकर झालं असतं, लवकर फ्री झालं.
ते लेणे आहेत पण याचे चार्जेस आहेत. याला जायचं असतील त्यांनी तिथून तिकीट काउंटरवरून तिकीट घेऊन तिथून आतमध्ये एंट्री मारू शकतो. फोटोशूट चालू आहे. चला निघूयात आपण आणि पुढच्या स्पॉटला जाऊ. आता नाश्ता करायला थांबलो. एकविरेच्या इथंच आहे, खाली जवळच आहे. तर मागवलं दोन मिसळ आणि दोन वडा उसळ, दोन मिसळ, चारच मागवले ना.
दोन वडा उसळ, दोन मिसळ,
हां मग ते ठीक आहे, खाऊ आणि जाऊ आपण पुढे टायगर पॉईंटला.
चारच ते.
तू काय बोलवलं?
मी बोलत होतो की आपण एवढ्या वेळा प्लॅन बनवला, आपल्या चरण भाईमुळे कॅन्सल प्लॅन, पण ह्या टायमाला झाला. मला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, माझा आनंद गगनात मावेना. रात्री मी ह्याला बाईक वरती बोललो, जेव्हा एंट्री मारली ना एकविरेला आतमध्ये तिथे पाटे लागले बघ, तेव्हा बोललो की आनंद गगनात मावेना.
हा ठेवा.
बाकी काय, आता एकदम भारी वाटतंय, एकदम भारी वाटतंय.
मागे आपण चरणला खूप वेळा कॅन्सल केलाय, कारण तो त्याच्यानंतर दोनदा जाऊन आला.
दोनदा जाऊन आला आणि तू आता तू दुसऱ्यांदा आलास, तू फॅमिलीला घेऊन गेला
तेव्हा आलो पण तेव्हा काय एवढं शूट नाही करता, जरा मुडाप झाला. पण आता एकदम मजेशीर. अजून आपल्याला स्पॉट करायचे, पण त्या दिवशी तेव्हा आपला एकच झाला असता, आता आपले किती स्पॉट
हा, आता आमचं जाऊन पण स्पॉट होणार आहे, ही मोठी गोष्ट आहे. आज मी आलोय ना, पण मला लय फिरायला भेटलंय, जाम फिरायला भेटलं. फक्त डोकं रात्री दुखत होतं त्यामुळे, बाकी मजाच मजा मजा.
झाली ना झोप? झोप झाली ना? क्लिअर झालं ना?
झोप झाली पाहिजे.
ठीक आहे, चालेल. सोनूचा, रितेशचा आणि माझा वडा उसळ, वडा उसळ आलेली आहे. भूक लागली का रे?
खमंग वास येतोय, खमंग वास येतोय, हा वा खमंग वास येतोय.
दिवसाची वाट बघ, भुका लागल्या.
असं खाईल ना लगेच संपेल.
हा वास पण एकदम हम्म मस्त आहे. चला
आले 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 आले, टाळ्या.
ही मिसळ.
आता दोन मिनिटात संपवून. सगळ्यात पहिले याच होत.
टाइम टाइम स्टार्ट नाव. चला खाऊ फटाफट, कारण की टाइम नाही आपल्याकडे जास्त. झालाय नाश्ता वगैरे झालाय, तर सगळ्यांची पोटपूजा झाली. चेहरे खुललेच जरा, खुलले का रे चेहरे? तर आता आपण डायरेक्ट टायगर पॉईंटला भेटू. चांगला आहे नाश्ता.
काय नाव आहे? नाश्ता
शिरसाट खानावळ चायनीज कॉर्नर,
आणि
व्हेज पण आहे. चला मग आता भेटू टायगर पॉईंटला.
बंटी स्नॅक सेंटर आहे, बंटीचं दुकान आहे तिथं.
फायनली पोहोचलोय टायगर पॉइंटला. बघ हवा, बघा हवा.
काय रे, तिथं स्नॅक सेंटर आहे तिथं, बंटी स्नॅक सेंटर.
केस केस राहत नाहीत आपले. अरे केस नाही राहत आपले. दाखवतो तुम्हाला, दाखवतो मी. इथं दिसतंय दिसतंय हवा. केस राहत नाहीत केस.
आई लगा इतने जोर से माफ कर दिया, आपको से फोन आ गया.
गाडी
हाँ बाहर बोले तो हिंदी मराठी.
फोन आले, फोन आला.
अरे एवढा जोरात त्याने असं असं हेल्मेट माझ्या तोंडासमोर पकडलं ना, असं घालत होता, खटकन बसला.
कोण तोय? कोण आहे? कोण आहे हा? कोण आहे? कोण
बघ, जोरात लागला ना, फटकन खालून असं जोरात बसला. आई शपथ, एवढे आवाज आले असं खूप मुश्किल झाली ना. थंडीमधनं जोरात लागतो फटका, माहितीये का? हा तुम्ही बायकोला घेऊन या, बायका बिकांना घेऊन या जरा.
कुठे बघा हा फोटोग्राफर आणि फोटो घालून हेल्मेट घालून मग फोटो घ्यायचे. अहो अहो अहो
हे काढ ना ते ट्रेन काढून हे काढ ना तू, तू पहिले ते काढ.
तिकडं चल, इकडे फोटो काढूया.
चष्मा दे, चष्मा घालून फिरतो
अरे हा फोटोग्राफर बघ, पण चष्मा घालून म्हणजे ब्लॉगर चष्मा घालूनच ना.
फोटोग्राफर
हे काय रे, हे काय, हे काय जाळी हलते भाई.
शाहरुख खान आला.
असं की असं करू असं.
चला आपण तर झालंय फिरून सर्व. आता आता आपण जाऊया घरी मुंबईला,
चला
मुंबईला जाऊया. तर आता हा ब्लॉग आपण इथेच एंड करू आणि कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा.
काय
व्हिडिओला लाईक, शेअर आणि हां, चला भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.
सबस्क्राईब करा.